ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
प्राथमिक सदस्य या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आम्ही नोंदवलेले आहेत. भारतीय जनता पार्टी नेहमी सांगते, देश प्रथम, मग पक्ष आणि मग स्वतः. या उक्तीप्रमाणे दक्षिण विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी काम करतोय. दोन हजार चौदा सालची अगोदरची जर परिस्थिती तुम्ही पाहिली तर दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा एखादा दुसरा कार्यकर्ता सापडत होता, पण दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत भारतीय जनता पार्टी या ठिकाणी एका वटवृक्षाच्या रूपामध्ये आपल्याला दिसून येईल. ज्या ठिकाणी एका दुसरा जिल्हा परिषदेचा, पंचायत समितीचा सदस्य चुकून माकून निवडून येत होता, त्या ठिकाणी आज आम्ही पंचायत समिती ताब्यात घेतलेली आहे. जिल्हा परिषदेचे सदस्य आमचे आहेत. त्याचबरोबर दक्षिण विधानसभा मतदारसंघ ग्रामीण आणि शहरी अशा दोन भागामध्ये डिवाइड झालेला आहे. शहरात सुद्धा जिथे एखादा नगरसेवक निवडून येत होता त्या ठिकाणी आज शहरामध्ये दोन अंकी संख्या गाठण्याचा कसब या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमुळे भारतीय जनता पार्टीच्या झालेला आहे. मग पक्षाचा जो कार्यक्रम असेल, पक्षाचे जे उपक्रम असेल, घर चलो अभियान सारखं अभियान असेल, त्याचबरोबर सेवा पंधरवडा असेल, सेवा सप्ताह असेल, त्याचबरोबर रक्तदानाची चळवळ असेल, पार्टीने दिलेला कुठलाही उपक्रम या ठिकाणी या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी नेहमी यशस्वी करून दाखवलेला आहे. मग पार्टीचं काम एवढ्या चांगल्या पद्धतीने करत असताना हा असा का निर्णय घेतला जातोय? आपण पाहताय दोन हजार चौदाची विधानसभा घ्या, दोन हजार एकोणीसची विधानसभा घ्या, दोन हजार चोवीसची विधानसभा घ्या, प्रत्येक वेळेला आमच्या लोक आमच्या विधानसभेच्या आमदाराचं मताधिक्य हे वाढत गेलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये सत्याहत्तर हजार एवढ्या मतांना निवडून येऊन सुद्धा हा आमच्यावर अन्याय का, अन्याय का याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत. आपल्या सगळ्यांना सांगतो की आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पक्ष वाढायला, पक्षाचा विस्तार व्हायला आमचा विरोध करणारे लोक कुठल्या पद्धतीचे असावे, कशा पद्धतीचे असावे, या गोष्टीसाठी आमचं हे आंदोलन आहे. ज्या लोकांच्या विरोधामध्ये हे आमचे सर्व कार्यकर्ते अनेक वर्षापासून लढतायत, हे अनेक कार्यकर्ते आमचे भांडतायत, त्या लोकांना या ठिकाणी पक्षात घेतल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होणार आहे. त्यासाठी हा आवाज उठवतोय आम्ही, त्यासाठी हे आंदोलन आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल की अजून पक्षात प्रवेश व्हायचा आहे, पण आता सांगत सुटलेत, हे हे महापालिकेचे प्रभाग आमचे आहेत, हे जिल्हा परिषद आमचे आहेत, हे पंचायत समिती आमचे आहेत. हा कुठला नाही. जो कार्यकर्ता खस्ता खाल्ला, जो कार्यकर्ता चिवडा खाऊन या ठिकाणी पक्षाचा प्रचार केला, ज्या कार्यकर्त्याने या ठिकाणी माळ रानावर जाऊन, झोपडपट्टीत जाऊन, वेगवेगळ्या भागात जाऊन पक्षाचा झेंडा रोवला, हा त्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि त्या कार्यकर्त्यांचा हा अन्याय दूर व्हावाच म्हणून या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन व्यक्त करतोय. मला या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांना सांगायचंय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा पक्ष विस्ताराला विरोध नाही आहे, पण पक्षात कशा पद्धतीचे लोक घेतले पाहिजेत, कशा चारित्र्याचे लोक घेतले पाहिजेत या गोष्टीला मात्र आमचा आग्रह असेल. आपल्याला या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे, दक्षिण विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडून, प्रत्येक पदाधिकाऱ्याकडून, प्रत्येक नगरसेवकाकडून, प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याकडून, प्रत्येक पंचायत समितीकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाकडून, प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सदस्याकडून की आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण पक्षात प्रवेश देत असताना आम्हाला जनतेसमोर जाताना आमची मान झुकू नये, आम्हाला जनतेसमोर गेल्यानंतर ताठ अभिमानाने भारतीय जनता पार्टीला मतदान करा अशी भूमिका मांडता यावी, अशा प्रकारचा प्रवेश द्यावा, एवढीच मी या वरिष्ठांना विनंती करतोय आणि थांबतो. धन्यवाद.
तीस वर्ष ग्रामपंचायतला मेंबर सुद्धा होऊ दिला नाही त्या माणसाने आपल्याला, काय पोलिओ एजंट होऊ दिले नाहीत. एवढा त्रास आम्हाला दिलाय, आम्हाला सोसायटीत सदस्य करून घेतलेला नाही. यंदा आता शेतकऱ्याचं सगळं वाटोळ झालंय, ऊसाचे बिले दिले नाही ते आम्हाला. आमचा ऊस घालून मूठभर साखर तुम्ही दिली नाही खायला. दिवाळी आमचे कसं सुटका झाल्याने झाले, कसं तरी लोकमंगलच्या फाउंडेशननं थोडंफार दिलं, आम्ही खाल्लं म्हणून आमची दिवाळी झाली. तर आमची दिवाळी नव्हती, आमचा शिमगा होता. आणि आज तर त्या माणसाला घेऊन जर तुम्ही इकडे हे करत असाल तर पक्षाचं वाटोळ होईल, एकटे एक दोघांचं वाटोळ होणार नाही, पक्षाचं वाटोळ होईल. आम्ही निष्ठेने राहिलोय, आम्ही निष्ठेने राहिलोय. आज आमच्या पक्षाला काय बघते ते आरसा म्हणून पक्षाला बघते ते आरसा म्हणून, का तर पाक आहे म्हणून. पाक माणसाच्या जागी जर तुम्ही गोष्ट माणसं घेतली तर पक्षाचं सोलापूर जिल्ह्याचं वाटोळ होईल. वाटोळ करू नका, आम्ही शेतकरी आहे. तुमचं वाटोळ झालं तर शेतकऱ्याचं वाटोळ झालं, शेतकऱ्याचं वाटोळ झालं तर देश वाटोळ होईल. काय आज तीस वर्षाखाली आपल्या पक्षाला काय परिस्थिती होती, ही लोक त्यावेळेस आपल्याला मुंडकं सुद्धा वर करून दिलं नाही, मुंडकं सुद्धा कुठे पोलिओ एजंट होऊ दिलं नाही ते आमच्या गावात तिऱ्यात पोलिओ एजंट आम्हाला सोसायटीचा सदस्य सुद्धा करून घेतलं नाही, तरी सुद्धा आम्ही पक्ष सोडला नाही. आज आम्हाला दिवस चांगले आले ते काय आज दिवस चांगले, खऱ्याचं शंभर वर्ष टिकतं, खोट्याचं बारा वर्ष उलटा पालटा होतं, तसं झालंय. फक्त आता घेताना माणसं विचार करून घ्या, कसे बी घेऊ नका. बुडत्या नावात कोण बसत नसतंय, वाहत्या नावात बसते ते. काय चालू बैलाचे शिंग कोण बी धरतंय, बशा बैलाचे शिंग तेव्हा तुम्ही पक्ष द्यायला पाहिजे होतं. ज्यावेळेस आपला पक्ष होता नाही तेव्हा तुम्ही पक्ष द्यायचं होतं, तेव्हा काय आला नाही, तेव्हा तुम्हाला पक्ष दिसला नाही, तेव्हा तुम्हाला जनता दिसली नाही. तुम्हाला जनता दिसायला पाहिजे होती तेव्हा. मी जनतेसाठी आलो, मी अमक्या फलासाठी आलो, तमक्या फला, तेव्हा जनता नव्हती का तेव्हा? आता जनता आली काय, आता लोक आली काय, आता गोरगरीब आली काय? नाही नाही, नाव केलं एका माणसाला सगळ्याच म्हणणंच ते आहे. जर
नाव घ्या बस.
भाजप सोडलं, भाजप सोडलं तर सगळ्याच लोकांचं म्हणणं आहे असं, भाजप सोडलं तर सगळ्याच पक्षाचं म्हणणं आहे आम्ही येतो, तो येतो, मी येतो. तेव्हा का कोण येत नव्हतं, तेव्हा तुम्ही पाय द्याल आमच्या मानावर, पण आता तुम्हाला देवाने पाय दिलाय. तरी त्रास दिलाय. आता आपल्या पक्षात कोण यायचं नाही तरी त्रास दिलाय. तुम्ही सांगा आता कोण यायला किती नाही नाही मुठभर साखर इशारा कारखान्याला नाही. आता ह्या अध्यक्षांना
ज्या भावना आहेत त्या भावनेची कदर होणे आवश्यक आहे. कारण जो पक्ष वाढतो कार्यकर्त्यांच्या घामावर, कार्यकर्त्यांच्या रक्तावर हा पक्ष वाढत असतो. त्या कार्यकर्त्यांची कदर होणे, त्यांचा विचार घेणे हे आवश्यक आहे. त्या लोकांनी जो पक्ष वाढवला आहे तालुक्यातल्या किंवा जिल्ह्यातल्या, प्रथमतः त्यांचा पक्ष प्रवेश करत असताना या लोकांचा विचार घेणं हे अपेक्षित असतं. कोणताही पक्ष असू द्या तो, पण हे या ठिकाणी असं झालेलं दिसत नाही. सध्याची परिस्थिती कशी आहे, सीना नदीला महापूर आलेला आहे, महाभयंकर महापूर आलेला असताना तुम्हाला राजकारण करायला, पक्ष प्रवेश करायला टाइम मिळतो कधी? एकीकडे गावेच्या गावे उद्ध्वस्त झालेले आहेत, पाण्याखाली गेलेले आहेत गावे, त्या ठिकाणी तुम्हाला बघायला यायला वेळ मिळत नाही आणि इथं तुम्हाला पक्ष प्रवेश करायला वेळ मिळतो. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आज गावामध्ये किती घरं वाहून गेलेत, किती जनावरे मेलेत, किती शेतकरी उद्ध्वस्त झालाय, हे तुम्ही बांधावर येऊन का पाहिलं नाही? हे माझं पालकमंत्र्यांना देखील प्रश्न आहे. आणि तुम्ही प्रवेश करून घेताय. एकेकाळी सेना भाजप युतीमध्ये असताना पंचवीस पंचवीस वर्ष आम्हीच आंदोलन केलेत. वकील झाल्यानंतर कोर्ट बाजूला करून कोर्टासमोर आम्ही उपस्थित राहत होतो आणि तारखेला तिथं हजर राहून आमचे केसेस आम्ही म्हणजे अटेंड केलेले आहेत. आणि आता पक्ष वाढल्यानंतर सत्य
कोणत्या नेत्याला विरोध आहे नेमका तुमचा? कोणाचा पक्ष प्रवेश झाल्यामुळे तुम्ही विरोध करताय?
एक लक्षात घ्या, पक्ष प्रवेश करत असताना माझं मत हे आहे, कार्यकर्त्यांचा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, दोन मिनिट. पक्ष प्रवेश करून घेत असताना प्रथमतः कार्यकर्त्यांचा विचार घ्या. तुम्ही पक्ष वाढवण्यासाठी आवश्यक आहे. मी व्यक्तिगत बोलत नाही, विचार.
कलंकित नेता कोण आहे?
मी अहो मी कलंकित नेता कधी म्हणतोय?
नाव घ्या ना.
तुम्ही कुठला ऐकायलाय? माझं मी काय बोलतोय ते ऐकून घ्या तुम्ही. माझा विषय काय आहे?
कार्यकर्ते आहे आणि माझं एकच म्हणणं आहे की मी कुठल्या नेत्यांच्या समर्थनात आले नाहीये, कुठल्या नेत्यांच्या विरोधकात आले नाहीये. मी एक सर्वसामान्य भाजपा कार्यकर्ता म्हणून इथं आपल्या सगळ्यांसमोर उभी आहे.
माझा सांगायचा हेतू एकच आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये आणि विधानसभाच्या निवडणुकामध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ता जळलेला आहे आणि त्याला खूप त्रास झालेला आहे. आणि या त्रासामधून तळागाळापर्यंत पोहोचणाऱ्या कार्यकर्त्याला माहित आहे की आपण पक्षवाढीसाठी आणि पक्ष मोठा करण्यासाठी किती त्रास होतो हे आपल्या कार्यकर्त्याला चांगलंच माहित आहे. आणि नेत्यांची ने, वर, वरच्या लेवलमध्ये नेत्यांचं काय होतं आम्हाला देणं घेणं नाहीये. आमच्या आम्हाला विरोध असा आहे की आयते कोणीतरी पक्ष प्रवेश करत असतील आणि आमच्या कार्यकर्त्यावर असलेल्या कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये, कारण कसं आहे, घुसखोरी हे खूप धोकादायक असू शकतो.
नेमकं तुमचा विरोध कुणाला? तुम्हाला
नाही, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी घेतलेला निर्णय आहे, ते देखील निर्णय तुम्हाला मान्य नाही आहे.
नाही, एक कार्यकर्ता म्हणून मी बोलत आहे, मी कुठल्या नेत्याच्या विरोधात बोलत नाही आणि कुठल्या नेत्याच्या समर्थकातही बोलत नाहीये. मी एक भाजप कार्यकर्ता म्हणून बोलत आहे. माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती अन्याय होता कामा नये आणि माझ्या बाबा माझ्या भाजप कार्यकर्त्यावरती कुठल्याही कसं त्यांची जागा एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठांना न्याय देण्यात यावा आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यासोबत सगळ्यांनी असावा.
सध्या माझं पद आहे, सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस सत्तेत नव्हती त्यावेळेस आम्ही सर्व लोकांनी भारतीय जनता पार्टीसाठी लाट्या खाल्ल्यात, काट्या खाल्ल्यात आणि भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही जीवाचं रान केलंय. आणि ही जी वैभव आहे हे या सर्व कार्यकर्त्यामुळे वैभव आलेलं आहे. आणि जर या वैभवाचं जर शिखरावर हे वैभव जात असताना जर कुणी आयरा गैरा सैरा जर येऊन आमच्यावरती जर नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत असेल तर ते हे भारतीय जनता पार्टीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य आहे. इथं कुठलाही नेता नाही, इथं जो बसलेला आहे तो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. गावगाड्यामध्ये ज्या कार्यकर्त्यांना लाट्या खाल्ल्या त्यांच्या विरोधात, प्रस्थापितांच्या विरोधात संघर्ष केला, त्यांच्या विरोधात आतापर्यंत लाट्या काट्या खाल्ल्या, तो कार्यकर्ता इथे येऊन बसलाय. आणि हा कार्यकर्ता येणाऱ्या काळामध्ये अशा पक्षप्रवेशाला शंभर टक्के विरोध करणार.
कोण आहे गेला कोण आहे?
काय विरोध असणार आहे तुमचा आणि कशा पद्धतीचा विरोध तुम्ही करणार आहात?
आता सर्व जगाला माहित आहे आयरा गैरा कोण आहे आणि त्यांचं जे काय चार आमदार असो नाही तर नगरसेवक असो नाही तर काही असो, आमचा आमचा विरोध हा जिल्ह्यातील सर्व सर्व जे काही लोक आहेत जे बाकीच्या पक्षातून येऊन आमच्या पक्षामध्ये घुसखोरी करत आहेत त्या सर्वांना आमचा विरोध आहे.
अहो, चार चार माझ्या आमदारांनी पक्ष प्रवेश केलेला आहे. नेमका तुमचा विरोध कुणाला आहे? तुमचा विरोध नेमका कुणाला आहे?
आमचा विरोध कुठल्याही नेत्याला नाही.
माजी आमदार दिलीप मानेंना तुमचा विरोध आहे का?
आमच्या वरिष्ठांना आम्ही एवढं सांगू इच्छितो, आमच्या भावना आहेत, आमच्या भावना आम्ही कुणासमोर मांडणार? आम्ही आमच्या वरिष्ठासमोर आमच्या भावना मांडू शकतो.
चारही आमदारांना विरोध आहे, चारही माजी आमदारांना विरोध आहे का तुमचा?
आम, आमचा विरोध सर्वांना आहे. जे कोणी आमच्या पक्षामधल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावरती येऊन जर आमच्यावरती नेतृत्व प्रस्थापित करू शकत असतील अशा सर्वांना आमचा विरोध आहे. आणि
दिलीप मानेंना दिलीप मानेंना विरोध आहे का
म्हणजे
आम्ही
समर्थन आहे तुमचं?
भाजपाच्या भाजप नावावर भाजप विश्वास नाही का?
कुणाचंही नाव इच्छ घेऊ इच्छित नाही, कारण विषय असा आहे की आता जी आमची लढाई आहे ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे. इथला जो कार्यकर्ता आहे इथल्या कार्यकर्त्यांनी गावगाड्यामध्ये संघर्ष केलेला आहे, त्यांच्या लाट्या काट्या खाल्लेल्या आहेत. अहो आज आम्ही आम्हाला आमच्या इथल्या कार्यकर्त्यांना साधी सोसायटी मिळाली नाही, कुणाला रेशनचं धान्य मिळालेलं नाही. का का तर फक्त तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून.
कुणामुळं कुणामुळे?
आणि जर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांचीच जर सतरंजी उचलायची वेळ येत असेल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही. भारतीय जनता
शांत बसा जरा.
सुद्धा मी पक्षाचा सदस्य कार्यकर्ता आहे. मला इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तुमच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी बोलायचं. मला आठवतं, लहानपणी एक गोष्ट मी ऐकली होती. एक गाव होतं, गावालगतच अगदी संपन्न शिवार होतं. त्या शिवारामध्ये हजारो हजार केळीची झाडं होती. अगदी पुष्ट झालेल्या त्या केळ्या त्या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध होत्या. आणि गंमत काय झाली की एका निवडुंगाच्या मनात आलं की केळीच्या शेजारी मीही थोडं रुजावं. मग त्या निवडुंगाने त्या केळींना विनंती केली की बाबा, एवढ्या विस्तीर्ण प्रदेशामध्ये तुम्ही तुमची बाग फुलवलात, मला तुमच्या शेजारी थोडीशी जागा द्या. मग केळीच्या रोपांनी सांगितलं की आम्हाला विचार करून सांगावं लागेल. मग त्या केळीच्या बनामधल्या काही प्रमुख केळीच्या झाडांनी विचार केला, बाप बिचारा अंग चोरून आमच्या समोर मागणी करतोय आणि शेजारी रुजतो म्हणतोय, तो काही आमच्यात येणार नाही, तर त्या निवडुंगाला आपल्या शेजारी रुजू द्या. ती परवानगी घेतली, निवडुंग रुजला, वाढू लागला आणि हळूहळू जसा वारा येईल तशी केळीची पानं फाडू लागला, निवडुंग पसरू लागलं, केळी आकर्षू लागली आणि एक दिवस असा आला की केळीचं बाग खलास झालं आणि सगळीकडं ऐकल्यानंतर लहानपणी ऐकलेल्या मला माझ्या या गोष्टीची आठवण आली. अनेक कार्यकर्त्यांचे फोन असायचे की सर आपल्यावर आक्रमण होत आहे, सर आपल्यावर अन्याय होत आहे, तुम्ही गप बसू नका, तुम्ही आपले नेते आहेत, बापूंशी बोला. मी कार्यकर्त्यांच्या भावना बापूंच्याही कानावर घातल्या. बापू म्हणाले की सर, आपण भारतीय जनता पक्षाच्या शिस्तीत वाढलेले कार्यकर्ते आहोत, आपण काही विरोधकाशी संघर्ष केला, वेळ पडेल तर पक्षांतर्गत संघर्ष करू, पण सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू, पण असा कोणता निर्णय तुम्ही घेऊ नका. मी बापूंना म्हणलं की बापू, तुमची निवडणूक संपली आहे, निवडणूक आमची आहे, आता होणारा अन्याय आमच्यावर होणार आहे. मला माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन माझ्या कार्यकर्त्यांच्या भावना माझ्या पक्षाच्या वरिष्ठांना पक्ष कार्यालयाच्या माध्यमातून कळवायचे आहेत.
पालकमंत्र्याचं जे आहे, पालकमंत्र्यांनी ऑपरेशन लोटस सुरू केलेलं आहे.
मला बोलू द्या, मी, मी, मला त्या सगळ्या गोष्टी बोलायच्या आहेत, तुम्ही थोडं ऐकलं तर बरं होईल. आणि मी कार्यकर्त्यासाठी बोलतो.